Hi everyone, welcome back to my channel.
Welcome back
तर आज ए काय म्हणलीस ग तू लग्न? हा, मला लग्नाला जायचंय ग, लय आवडतंय लग्नाला जायला.
थांब, पप्याचं लग्न करू मग.
पप्प्याचं लग्न करायचं?
हम्म. हा.
बरं बरं, कसं?
सून आणायची.
सुना आणायची?
हम्म.
इकडं बघ की मग काय करतेस तू वरी?
जम्पर शिवते मी, जोडायला लागले.
जोडायला लागली?
हम्म.
बापरे, कसं करा येत जमतंय का नाही मग?
थोडं थोडं जमते आता.
वैसा वैसा.
हम्म.
कधी आहे पप्प्याचं लग्न?
पोरगी बघायची, जमवायची.
पोरगी बघायची?
हम्म.
नाकात जर चालू आहे का माझ्या?
लग्नाचं लय तुला हौस आहे.
हा, मग
कुणाच्या बी लग्नाला जायचंच म्हणते.
मग जायचंय की, लय हौस आहे सगळ्याला.
पप्याचंच लग्न करून टाकू, थांब जरा.
पप्प्याचं लग्न आहे.
हम्म.
ओ हाय फ्रेंड, मैत्रीण, अगं नको लावू, उघड. सर्वांनी आमच्या पप्प्याच्या लग्नाला यावे ही नम्र विनंती आहे. फक्त सांबर भात आवडतंय ग, सांबर भात खाण्यासाठी.
तुला कायच याड आहे.
इडली सांबार आवडते.
सांबर भात खाण्यासाठी लग्न करायचंय आता फक्त.
सर्ग
नाही, खालनं दोरा नाही निघलेला, खालनं दोरा काढ.
निघलंय.
हा, कळतंय की लगेच दिल्ली जाती ना टीप म्हणून. आमच्या पप्प्याच्या लग्नाला सर्वांनी यावे वर सांबर भात सर्वांनी खाऊन जावे.
बिलकुल.
सर्वांना बी नाही, मला जसं आवडतं तसं सर्वांना बी सांबर भात आवडतच असेल, हाय का नाही ग? आ आवडत नाही?
आपल्याला नाही बाबा आवडत सांबर.
अगो बाई, तू लय खाल्लंय मग ह्याचा अर्थ आवडत नाही म्हणल्यावर.
आवडतच नाही मला सांबर कुठलं काही भात.
हा, लय खाल्लंय ग. त्या कशा दोघी जणी मैत्रिणीला पण.
मटण आणून दे आपलं बोकडाचं एक किलो खाईन.
हा, मटन मटनच करते सारखं.
मग काय,
तुला शाकाहारी जेवायचं, मी मांसाहार करत नाही मी.
ए, शाकाहारी नाही खाऊ वाटत ग.
आ नाही नाही नाही, मांसाहार नाही करायचं, शाकाहारी मस्त. कसलं सांबर भात, चपाती, पुरी, गुलाबजामुन, लाडू, कसलं मस्त असतंय जेवायला लग्नाला.
बेंडा खाऊन जाईल तुला.
मला नाही बाय आवडत तसलं लाडू आणि फिडू.
मला तर आवडतंय बाय.
मोठा खालाय तर बाहेर सोडून आलाय.
त्यासाठी आता पप्प्याचं लग्न करायचं ना, आठ दिवस सांबर भात खात बसायचं.
भाजी शिजायची, भाजी खाल्ली तिने.
लग्नासाठी करावंच लागेल.
हा.
व्हिडिओ काय आलं बघ मारलं.
हा, मग मला काही एवढं आवडत नाही ते लग्नातलं.
होय का?
पाहुण्या रावळ्यांना करावंच लागेल की.
हा, सांबर भात ट्रेंडिंग चालू आहे आजकाल. नाही, पूर्वीच्या काळी सांबर बनवतच नव्हते खरं तर, नुसता मसाला भातच बनवायचे आहे का नाही?
पूर्वीच चांगलं लागत होतं, आता काही सुद्धा चांगलं लागत नाही.
आता सांबर बनवत्यात, दुसरी अजून एक भाजी बनवत्यात वांग्याची किंवा बटाट्याची भाजी बनवत्यात, परत सांबर बनवते.
काही चव लागत नाही.
ती दोन भाज्या असतात आता. पूर्वीच्या काळी एकच भाजी असायची, वांग्याची नाहीतर बटाट्याची पातळ, आणि मसाला भात असायचा.
मला नाही आवडत.
तुलाच आवडते, मला नाही आवडत तसलं मसाला.
रेशनच्या तांदळाचा.
पण चांगलं लागत होतं रेशन तांदूळ पहिलं.
हा. चांगलं लागत होतं ना? आणि पत्रवाळ्या कसल्या असायच्या ग तसल्या?
हा, भारी.
भारी होत्या बाई. ती सागाच्या झाडाच्या पत्रवाळ्या असायच्या ग.
तसलंच छान वाटते मला.
होय अगं.
हे असलं काय आलं की चालतंय.
हे प्लास्टिकचं ताट निघाली स्टीलची, फायबरची.
तसलं नाही चांगलं वाटत.
घे बेडूक इकडे.
तुम्ही बाहेर का खेळत नाही ग?
एक घरामध्ये मज्जा येईल
बेडूक आले.
हा.
त्यांना खेळायला.
लपाय लागले ते. मी रोज इथंच उभी असते.
शिक शिकवण्यासाठी.
अ अजून काय चालू आहे मैत्रिणी?
दिसती.
कमेंट करून सांगा काय चालू आहे काय नाही ती. आहे ना ग?
अरे, असं ठेव.
फिरव. ब्लाऊज शिकायला बसते का टेप? नाही नाही बसत ग. खालून दोरा काढ तू.
काय केलंय ग?
बॉबिन मधून दोरा काढावा लागतो. तू काय करत होती इतके वेळ? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा.